Audio Jungle. Audio Jungle.
या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. जो त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे. C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस स्वरूपात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे. या ठिकाणी अ, अ, चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते अ, रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा अ, केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे. बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
वगैरे काय आले का सर? काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट?
सध्या काम चालू, अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली सर?
जवळपास अ, स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
येथील केअरटेकर चेतन भाऊ हे सकाळी इथे अ, साफसफाई वगैरे इतर कामं अ, करण्यासाठी आले असता त्यांना मेन गेटचं कुलूप तोडण्याचं दिसलं. त्यांनी नाथाभाऊंना या संदर्भात सूचना दिली.
तुम्ही लावा ना, लावा ना, बोंब बोंब लावू द्या.
त्या त्यांनी या संदर्भात नाथाभाऊंना सू सांगितलं. नाथाभाऊंनी सांगितलं की बुवा चार तोळे सोनं, चार पाच ग्रॅमच्या अंगठ्या आणि इतर सहा तोळे सोनं व पस्तीस हजार रुपये रोख अशी इथे चोरी झालेली आहे.
अ, दादा, सतत चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. मा यापूर्वी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, त्यानंतर माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या या ठिकाणी निवासस्थानी चोरी झालेली आहे. भुरट्या चोऱ्यांचा वावर वाढलेला आहे, काय सांगणार?
सध्या दिवाळी वगैरे सण असल्यामुळे ब बरेचसे लोक बाहेरगावाला गेलेले असतात आणि भाऊंच्या बंगल्यावर पण सध्या जास्त वर्दळ नसते. इथे नाथाभाऊंचा वावर कमी असल्यामुळे चोरांनी इथे चोरी केलेली आहे आणि शहरातली सुद्धा तशीच परिस्थिती आहे.
जवळपास किती ऐवज हा चोरट्यांनी चो- चोरून नेला?
जवळजवळ साडेआठ ते नऊ तोळे सोनं आणि पस्तीस हजार रुपये रोख चोरी गेलेले आहे अशी माहिती मिळते.
यापूर्वी नाथाभाऊंनी वारंवार या संदर्भात पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केला होता. आपण काय सांगणार?
नाथाभाऊंनी त्यांच्या वक्तव्यात सांगितलेलं आहे की बुवा जळगाव शहरात आणि जिल्ह्यात दोन नंबरचे धंदे आणि चोर चोरीचे व्यवसाय व रेती वगैरे या संदर्भात पोलिसांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि भाऊंनी तशी गृह.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.